नमस्कार गाववाल्यानो. गाववाल्यानो आज रविवार असा, तर रविवार म्हणजे चौक्याचो बाजार गाववाल्यानो. आपण आता मालवण स्टँडवर इलेले असो. तर आज आपण जातलो कशासाठी, चौक्यात कोंबे येतात, कारण आताशी कासारटाक्याक ह्या असता जत्रा असता. जत्रा म्हणजे एक सगळ्यांची पार्टी असतात त्या ठिकाणी. त्या ठिकाणी चौक्यातसून त्यांका कोंबे नेऊक जवळ पडतात, तर त्याच्यामुळे ते कोंबे येतील. तो कोंब्याचो बाजार आपण थंय बघतलो आणि त्याच्यानंतर मग मालवणात येतलो. चला तर मग आपण पाटी एस टीतून जाऊया. एस टीतून पाऊस असा, त्याच्यामुळे एस टीतून जाणं सुरक्षित असा. चला तर फायनल आता आपण चौक्यात इलेले असो. बाजार किती वाजता भरतलो?
पंधरा एक मिनिटात.
हा गावाल्यानो आता आपण बरोबर चौक्याच्या तिट्यावर असो. समोर जो रोड दिसता तो मालवणासून इलेलो असा. त्याच्यानंतर तो कसालाक जाता आणि त्याच्यानंतर ह्यो धामापूर मार्गे कुडाळाक जाता. तर जो रोड धामापूर मार्गे कुडाळाक जाता या रस्त्यावर दोन्ही साईडनी कोंब्यावाले बसतात. आपण बघूया. पहिले या दादांकडे जाऊया, नारळ घेऊन येतात. तर नारळ कसे?
नारळ पस्तीस रुपये, तीस रुपये, सदोतीस रुपये.
होलसेल रेट काय?
होलसेल रेट त्याच्यात एक दोन रुपये कमी,
एक दोन रुपये कमी करतात. कमीत कमी तीस रुपया.
कमीत कमी तीस.
तीस रुपये
पंचवीस वाले होते ते आत्ताच दिले.
हो, म्हणजे पंचवीस पासून असतात नारळ.
हो, वीस पंचवीस असतात.
हा, हे तीस वाले
त्यांका होलसेल नाही तीस तेवीसने दिली.
बरोबर. तीस पस्तीस पस बरोबर.
हे पस्तीस शंभरला तीन देतो.
आणि हे चाळीस रुपये
हे अडतीस सांगा सदोतीस नाही देत. नाही, अडतीस सांगून सदोतीस.
सदतीस पर्यंत, होलसेलला पस्तीस. ही कोंबड्याची गाडी दिसता ना, यांची असं. पैसून इला सुकवाड.
सुकळ
तुमची पोल्ट्री हा?
नानचे बोलतो.
नानचे पोल्ट्री फार्म, नानचे पोल्ट्री फार्म सुकवाडसून इलेले असं ते. आता मालनाक पण जातलात काय?
नाही नाही, चौक्यातून मागे बरोबर.
हा बरोबर. मालनात खूप असत ना?
हो, मला
बरोबर. ह्यो शो शेवटचो स्टॉप. आता तकडे पाठी चालला.
आता पाहिजे.
आज रविवार असल्यामुळे खूप खप असतं. हे आपल्या मित्राचं दुकान आहे बघा, नित्यानंद कृपा वडापाव सेंटर आणि भजी सेंटर. तर या ठिकाणी आता आपण होय नाश्ता करतलो. मस्तपैकी होय कांदा भजी, गोल भजी म्हणजे गुईयाची भजी म्हणतो, आणि वडे पण असं. त्याच्या नाश्ता करून नंतर आपण बाजारात जातो. नाश्ता केल्याशिवाय आपण कधी व्हिडिओ करणं ना, आपल्याला भूक लागतं.
त्या रिक्षेतून दादाने कोंबे आणले, बघूया. मस्त तपासून घेऊन येले ते. गुदमाराचे ना ग्रिल असं. स्वतःचे कोंबे तुमचे? कैसून इला? डिगस? अरे बापरे, म्हणजे कुडाळ तालुका, इतक्या लांबसून इला. किती वाजता बाहेर पडलेला? सहा वाजता दादा निघालेले. गावठी अंडी कशी?
हो, गाव दहा रुपये.
दहा रुपये, स्वस्त.
हो.
नारळ कसे?
नारळ चाळीस आहे, तीस आहे, चाळीस आहे.
चाळीस आणि तीस. अननस तुमची?
हो, गावठी आहे. त्याच नाही ना.
नारळ कसे वहिनी?
नारळ तीस रुपये, चाळीस रुपये.
तुम्ही कशी नेला?
आणि चौक्यात
चौक्यातली. भोपळे मोठे होत तुमचे? वा मस्त. नारळ कसे?
नारळ तीस रुपये, पंचवीस रुपये, वीस.
पंचवीस पासून.
गावठी भाजी.
गावठी भाजी पण. नारळ कसे? चाळीस. पैसून इला? मालवणचं. मोठे नारळ अस्सल गावठी आहेत ना?
गावठी पण पन्नास नाही, चाळीस पंचेचाळीस.
चाळीसांपर्यंत देतात. भरपूर गाववाल्यानं बघा केवढं नारळ राहतो बघा. हो, केवढं नारळ राहतो बघा.
आठ जुड.
हम्म, जड जड असत. नारळ कसे?
नारळ चाळीस पस्तीसान देवचे हो.
हो चाळीस. आणि हे कसे?
होय ते तीस.
तीस रुपये. तीस रुपयापासून असं गावठी आहेत ना?
ते आमचो गावठी देवल्याचे आमचो फोटो नेला.
हम्म.
आमची तडे सगळी लोक बघणारे फोनवर सांगतो तू दिसलं.
हे झाडू आणलं तुम्हीच वळता?
हो. दुसऱ्याचे
दुसऱ्याचे ते. हा, इकूक दिलंय.
दोनशे रुपये.
दोनशे रुपये एक. कसे आहेत नारळ?
पस्तीस आणि तीस.
तीस रुपये, तीस पासून. आणि मोठे पस्तीस, तीस पस्तीस. स्वस्त. कसे आहेत नारळ?
नारळ पस्तीस आणि पंचवीस.
पंचवीस पासून. हो, चांगलं आहे ना तुमका. यांची बाग असा त्याच्यामुळे पंचवीस नारळ त्यांच्यापासून. जरा पुढे तुम्ही येलात ना का यांच्याकडे नारळ गावतो. शिरोडकर असं ते. कसून इला? मालवण. यांचे स्वतःचे नारळ कसे हो नारळ?
पंचवीस, तीस, पस्तीस.
पंचवीस पासून हो, स्वस्त. झाडू असं आपण कोंब्यासाठी येलेलो त्याच्या. हे बघा कोंबे टेम्पो मध्ये लावले ना. हो, थोडा वेळाने येतोय.
हा.
खय ह्या काय कोंबे बिंबे घ्यावा घेतला. या दादाकडे खूप आहेत कोंबे बघा, भरपूर कोंबे आणलेले आहेत. आरावणारे होत ना गाववाल्यानू. कासारटाक्याक ना नवसाचो कोंबो असलो तर तो आरावणारो घेवचो लागता, अशी पद्धत असा. होय, मोठे कोंबे असत. खंय नेतात कासारटाक्या काय घराकडे? पाहुण्याकडे. साडेचारशे रुपयाक दिले नी कोंबो. मोठो होतो कोंबो. मोठो कोंबो कसो असता हो?
मोठ्यात मोठं कोंबो सातशे रुपये, आठशे रुपये
सातशे रुपयापासून असतात. आणि बारके आरावणारे साडेचारशे रुपयापासून.
आणि साडेचारशे रुपयापासून.
वजना बिन्नाचो काय असता का विषय?
हा, वजनाचा विषय काय नाही, नगावर आहे.
नगावर असतात. म्हणजे आता मोठो कोंबो असलो तर साधारण किती किलोचो असता तो?
दोन अडीच किलोचे असतात एकदम.
हा बरोबर. कोंबे दिसतोच मस्त एकदम, तऱ्हेतऱ्हेचे आहेत ना, सफेद लाल मिक्स कलर पण असत, एकदम फ्रेश माल.
फ्रेश एकदम ताजे मासे.
कमी करून द्याऊया. ये.
कसे आहेत कोंबे?
कोंबडे सहाशे रुपये.
सहाशे रुपये. जोडी कशी?
जोडी बाराशे.
बाराशे रुपये. गावरान सोडतास ते?
बाहेर
सोडलेले असतात ना? खाऊ काय घालता?
गहू तांदूळ मिक्स करून.
हां हां, सगळं खातात.
होय.
खाद्य असं घालूची गरज नाही.
नाही, फक्त लहान असताना घालतो आता.
घर आपण हे घेऊन पाळू शकतो ना?
हो.
बरोबर.
काय व्हायला का? एक बसायला अंगी वाईट बाजू ठेवा. बघा आता बघा बघल्याशिवाय कळायचं. मोठी आहे, लहान नाही. वैटी अजिबात नाही, अजिबात नॉनव्हेज नाही. नाही बघल्यास तरी काय नाही, त्याचा काय नाही. पैसा घ्यायचा वयात काय या या कोंबो ही चालेल का? एक दोन तीन चार चार पाच बाकीचे तीन.
डझन नाही, शंभरान किलो.
कोंबो तुका काय वयाचं
लय दिवस राहूनच डागा.
चार दिवस सगळी सोडली आम्ही बाहेर सोडतो.
गोड आहे. ते जाड सा मांस नाही. ते एक भेट असली गावची ना तरी हिरवे.
गावाला हे बघ, या दादाने ह्या घेतले नाही, तलगा घेतले दोन. गावठी अंड्याक दर असता, त्याच्यामुळे तलगा बाळगून तिची कोंबडी झाली का मग कवटा घालतात ना, त्याच्यामुळे त्यांच्या तलगा घेतले. किती दिवसांनी घालतात गे हे?
ही चार महिने
चार महिन्यांनी अंडी घालतात ना? त्याका बिया तो कोंबो होईल ना घराकडे?
कोंबो होय तर आपल्याकडे.
बरोबर. लोकांचो असलो बाजूचो तरी चालत, पण तो कोंबो होईल. बकऱ्याचं मटण घालतोय बघा.
आठशे रुपये किलो.
आठशे रुपये. तुमचे पाळलेले बकरे होत?
हा होय, गावठी प्युअर.
प्युअर गावठी.
शिजता ना पटकन? शिजता ना लवकर? होय ना?
हो, पंधरा वीस.
सगळ्या देतास ना?
हो.
म्हणजे काळीज, पोपीज
काळी कोबी, चरबी.
आणि हाड पण देतात?
हो, हड्डी, नळी वगैरे सगळं देतो, मुंडी विंडी सगळं, ओजरी विजरी.
सगळ्या देतात.
काय रे?
कसा किलो?
दोनशे वीस.
दोनशे वीस रुपये. तुमका जर कासारडाक्याक जर चिकन लागला तर इथून तुम्ही घेऊ शकता. सुटी वगैरे करून देता ना? नेट चिकन कोंबडी घेतली तरी चालता. देतो काय दर? दीडशे रुपये कोंबडी हा किलो.
दोनशे वीस रुपये नेट चिकन.
नेट चिकन सुटी केलेला. या पण ताई इलेला आमच्या दकडचा दादा. कसे होत नारळ?
नारळ हे पस्तीस रुपये,
पस्तीस रुपये. आणि बारके पंचवीस रुपये.
हे पंचवीस रुपये.
स्वस्त. यांची बाग आहे नारळाची, त्याच्यामुळे यांच्याकडे स्वस्त असतात नारळ. त्याच्या बाजूकच ना हे बघा गाववाल्यांना हे मासे असतात. ते बघा माशाचो एक बाजार असा बघा, बारकोसो हा
बांगडे घे, कोलंबी घे, काय करतो सगळे देतो बाबा.
मांडोळे असत. त्याच्यानंतर हे गावठी मुळे मुळे असत. ते हे देवगडचे ना?
गावठीमुळे हो.
देवगडचे मुळे असत ते. आताशे खाडीतले मासे तुमका गावतले. हे बोय मासो हा, त्याच्या बाजूक एक काळुंदर असा. नंतर हे चेरी असत, हा हे जिताडे असत, हे बांगडे असत, पेडवे असत. तिच्याकडे चिंगळा असत ती मस्त, आणि मुळे पण असत. त्याच्याकडे मांडोळे होत, मुळे होत आणि सुके मासे पण होत सगळ्या तऱ्हेचे. त्या मावशीकडे ह्या असत. ह्या काय असत हा? मोती आहे ना सुकी, आणि जोवलो पण हा मुळे असत. हे बुराटे साराक बरे ना, आणि मुळे. चिंगळा तुमका होई तरी गो वहिनी सुटी करून देतली हो.
एक बघ आणि
जोवलो
काढलं चांगले पाचशे दोनशे.
आता इलो काय? उशीर झालो, गाडी चुकली, उशीर आहे आता. तुमची प्रायव्हेट गाडी हा रिक्षा?
तो स्वतः रिक्षा फोर व्हीलर आमची, आम स्वतः धंदो आमचो, स्वतःची.
वा वा वा, मोठे व्यापारी असं. सुपारीची बाग हा तुमची?
होय.
हो, बेडे असतात तुमच्याकडे.
सुवर्ण मागला आठशे होत, बांबूची बेटा सातशे होत.
हो हो, मोठे व्यापारी आहे.
हा, सिंदूराचा पण खनी धंदो हा.
वा वा, नारळ मस्त होत ना, नारळ तुमचे स्वतःचे ना गावठी?
काय दिले सव्वाशी माडा सव्वाशी आणि चिरेखानीत केलेला हो सगळं, सगळं चिरेखानीत केलेला आहे.
हो, काय सांगता?
मग ह्या असा तुमची मिरिया चिरेखनी, मिरिया बुश मिरिया वेल मिरिया चिरेखनी सगळे भाजी बी चिरे हा आमलो चिरे सगळं चिरेखनीत केलेलं हा.
हो होय दा, आमडोशी. वा, चला चला, येतो कधीतरी.
म्हणजे आपण करायचं आणि पाटल्यांक मिळा पाहिजे.
वा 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 वा, छान.
पुढले दहा पिढे खाऊ गये काय
बरं, नाही चांगला विचार असा ह्यो.
चांगलं म्हणजे काय पण कोण करणार? कोकण आहे ना, कोकण ह्या खरोखरच स्वर्ग आणि सुवर्ण खाना, पण आमचे लोक ते दरिद्री होत.
बरोबर, दरिद्री आहेत, बरोबर.
काय करू नको काय, फक्त ह्याचा कोकासा त्याचा कोकासा नाक्यावर बसा फक्त गजाली करायची, काय करायचं नाही.
हम्म.
आणि थोड्या दिवसांनी हो प्रांत मारवाडी आणि गुजराती ताब्यात घेतले आणि आमचे पोर त्यांच्याकडे भांडी घासतले.
बरोबर, नक्की,
ते आम्ही आहोत, आमची जमिनी आहोत, आमचा काम नको करू का
बरोबर. <laughs>
म्हणला.
हम्म. गावल्यान बरोबर नाक्यार ना होय दादा आणि वहिनीचा ह्या असा गाडी असा. या ठिकाणी तुमका पॅटीस, वडापाव आणि काय गावता, कांदा भजी पण
कांदा भजी, गोल भजी, बटाटा भजी.
होय ना. किती वाजता येतात सकाळी?
सकाळी सात वाजता.
सात वाजता. कसा आहे चिकन ताई? खंयसून येयला तुमचं? हयच दुकान हयच घर नांदरुकची? दररोज उघडता? हो, वारावर. हम्म. खंयसून गाववाल्यान तुम्ही चिकन घेऊक शकता. बरोबर एस टी स्टँडच्या बाजूक असा. गावल्यान ह्या बघा, जनता वस्तू भांडार, ह्या भुसार दुकान असा. या ठे या ठिकाणी तुमका पार्टेक जर तांदूळ वगैरे लागले तर तांदूळ वगैरे सगळे वस्तू, मसाला, बाकी फोडणीचे सगळे गरम पदार्थ पण गावाक शकता तुम्ही. गरम मसाल्याचं सामान गावाक शकता. जनरल स्टोर असा आणि ह्या असा किराणा दुकान. नाव कसा तुमचा?
नाना देसाई.
नाना देसाई फेमस. थंय पण दुकान आहे ना खाली, या दोन दुकानं असतात त्यांची देसाईंची. मावशी खूप जुनी व्यापारी असा, सगळ्या बाजारात सिंधुदुर्गात सगळे बाजार करता ना तू? आणि तुझ्याकडे सगळे पदार्थ ह्या असतात, मसाल्याचे सगळे जिन्नस ए टू झेड.
बदाम सगळं आहे.
सगळा सुको मेवो पण असतं.
हा, सुक्का मेवा.
मसाले किती तऱ्हेचे असतात तुझ्याकडे?
माझ्याकडे चार साईज.
चार पाच तऱ्हेचे मसाले असतात.
ये ये मसाला, ये सगळं बावीस ये सगळं आहे.
बरोबर. ह्यो ओलो मसालो पण असतं ना? हम्म, हम्म, हम्म. त्या काय म्हणतात? कांदा लसूण मसालो.
कांदा लसूण मसाला घाटी.
कांदा लसूण. हम्म. ह्या चिकन शॉप खूप जुना असा. काय रेट हा तो?
हा.
रेट काय?
आज रेट दोनशे वीस.
दोनशे वीस रुपये.
हम्म.
आणि कोंबडी
कोंबडी एकशे साठ रुपये.
एकशे साठ रुपये. सगळा सगळे पार्ट देतात ना? कलेजा, गांजा,
सगळा सगळा कलेजा, गांजा, त्या कोंबडा, अर्धा कोंबडा.
हो, अख्ख्या कोंबडा. हे बघा, सिद्धेश चिकन सेंटर. गावाल्यान बरोबर नाक्यार ना नित्यानंद जनरल स्टोअर असा. या ठिकाणी तुमका सगळा थंडा पाणी, बिस्किटा वगैरे सगळी जर नेवची असली पाहुण्यांका ते गावतली. किती वाजता उठ उघडतं दुकान?
मी साडेसात.
साडेसात वाजता. लवकर येतं ना?
लवकर येतो.
आता एका चतुर्थी फटाके वगैरे असेल ना तुझ्याकडे?
फटाके, फळा बिळा सगळा.
सगळा टोटल, म्हणजे काही जाऊ नको दुसरीकडे.
खंय जाऊ नको.
चल निघते आता.